नमस्कार मैत्रिणीनो आज तुम्हाला मी भारताचे संविधान वाचून दाखवणार आहे हे तुम्ही ऐका हे संस्कारदीप पुस्तकातील आहे संस्कार हे पुस्तकाचे नाव आहे हे आयडियल बुक डेपो क्रांती स्टोअरमध्ये चिपळूणला मिळेल आयडियल बुक डेपो दादरला मिळेल तरीसुद्धा मी तुम्हाला आज प्र भारताचे संविधान वाचून दाखवत आहे. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्तित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करत आहोत धन्यवाद